नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. घबकवाडी तालुका वाळवा येथील हनुमान मंदिर येथे महाराष्ट्र शासन वाळवा तालुका कृषी विभागाच्या वतीने कृषी संजीवनी पंधरवड्याचे आयोजन घबकवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा व मार्गदर्शन सत्र संपन्न झालं. शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने कृषी सहाय्यक आर एम भांबुरे यांनी शेतकरी बांधवांना फायदेशीर असलेल्या कृषीविषयक योजनांची सविस्तर माहिती सांगितली. प्रत्येक शेतकरी यांनी पंचवीस जुलै अखेर आपल्या शेतात असलेल्या पिकांचा पीक विमा उतरवला पाहिजे. शासनाच्या नियमानुसार लागवड व खतांची मात्रा द्यावी व योग्य त्या प्रमाणात व पद्धतीने औषधांची फवारणी घ्यावी, म्हणजे पिकांच्या वाढीसाठी व अधिक उत्पादन होण्यास मदतच होईल असे सांगितले. प्रारंभी अशोकराव मुळीक यांनी प्रास्ताविक केलं. गावच्या लोकनियुक्त सरपंच संगीता माणिकराव घबक यांच्या शुभ हस्ते कृषी सहाय्यक व उपस्थितांचे स्वागत करण्यात आलं. सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे शाखा सल्लागार बजरंग कदम यांनी मनोगत व्यक्त करून केंद्र व राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या योजनांचा लाभ सर्व शेतकरी बांधवांनी घ्यावा असे आवाहन केले. यावेळी गावचे माजी सरपंच संजय कदम, ग्रामपंचायत सदस्य दीपकराव खोत, सुनील भारती, संभाजी कदम, प्रकाश कदम, विनायकराव कदम, प्रताप उर्फ भाऊसाहेब घबक, राहुल मुळीक, जालिंदर कदम, बाबासो भारती, गोविंद घबक, बाबासो घबक, माणिक कदम, दत्तात्रय डंगारणे, शंकर खोत यांच्यासह अनेक ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. आभार अमित घबक यांनी मानले. अजित कदम, सौरभ कदम यांनी कार्यक्रमाचे संयोजन केलं.
नमस्कार, मी आर एम भंबुरे, कृषी सहाय्यक, सुरूर ओझर्डे घबकवाडी. दिनांक सतरा जून ते एक जुलै या कालावधीमध्ये कृषी संजीवनी सप्ताह हा प्रत्येक गावात घेण्यात येतो. तर आज आपल्या गावामध्ये सव्वीस सहा दोन हजार चोवीस या रोजी आपण या घबकवाडीमध्ये हा संजीवनी सप्ताहाचा कार्यक्रमाचं आयोजन केला आहे. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे, तर आपण या गावामध्ये सोयाबीन क्षेत्र भरपूर आहे. या क्षेत्रामध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढवण्यासाठी कोणत्या औषधाचा वापर करायचा याची माहिती मी तंतोतंत तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा वापर तुम्ही तुमच्या शेतात केल्यानंतर आपलं उत्पादन वाढ होणार आहे आणि त्याचा फायदा आपणालाच होणार आहे. या संजीवनी सप्ताहातील सर्व शेतक सप्ताहामध्ये या तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांनी आपला फायदा करून घ्यायचा आहे. तसेच आता स सोयाबीन पिकामध्ये जे ता विविध किडींचा किंवा रोगाचा किंवा पावसाचा व अति पा पाऊस झाल्यामुळे, कमी पाऊस झाल्यामुळे नुकसान होते. ते नुकसान होऊ नये म्हणून विमा हा प्रत्येक आवश्यक बाब आहे. प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या खरीप हंगामातील पीक विमा उतरला पाहिजे. त्यासाठी एक जून पंधरा जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे. फक्त वीसच दिवस राहिले आहेत. या वीस दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सी एस सेंटरमध्ये जाऊन सातबारा, खाते उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक इत्यादी कागदपत्र जमा करून आपला पीक विमा करून आपल्या पिकाची विमा उतरवला पाहिजे. जर आपला भविष्यात नुकसान झालं तर आपल्याला विमा आपल्याला मिळतो. धन्यवाद. सेंटरमध्ये जाऊन सातबारा, खातेउतारा, आधार Card, bank.
Laxman Patil, seven star news, Islampur.